नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या इथं सिदा आहे आणि त्याच्यासाठी मी तयारी करत आहे. पाहू शकता, इथं मी आळूची वडी बनवत आहे. इथं दोन वळकुट्या बनवलेल्या आहेत. इथे मी कारलं उकडून घेतले, बटाटे उकडून घेतलेत, भोपळा उकडून घेतलात, इथं गवार उकडून घेतली. आता ह्याला फक्त आपल्याला फोडणी द्यायची. इथं कढीपत्ते वगैरे काढून ठेवलेत मी गॅलरीतनं. ही मी भेंडी चिरून ठेवली. सोबतच आता मी इथं हे उडदाची डाळ आहे, हे उडदाच्या डाळीचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर ही डाळ वाटून घेतलेली आहे मी. आणि सोबतच खीर बनवण्यासाठी इथं तांदूळ वाटून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि आपण ह्याच्यामध्ये म्हणजे ह्यातच मी सगळं उकडत आहे हळूहळू. हे पाहू शकता, ही मासवडी बनवलेली आहे. एक मिनटं, कॅमेरा क्लीन करते जरा. हां, पाहू शकता, मस्त अशी मासवडी उकडून झालेली आहे आपली, एकदम छानपैकी. आणि इकडं अजून इथे पाहू शकता, कढी बनवण्यासाठी इथं दही पण मी मिक्सरमधनं काढून घेतलेले. ह्याला आता फक्त आपल्याला फोडणी द्यायच्यात, म्हणजे हे आपलं तयार झालं. आणि मग खीर वगैरे करून घ्यायची आणि मग वरण भात, डाळ भात मी तुम्हाला नंतर ना थोडं थोडं दाखवल. आणि पाहू शकता, रात्रीचे आता किती वाजलेले आहेत. इथं पाहू शकता, 2:45 वाजलेले आहेत. तसं तर मी 1 वाजता आंघोळ वगैरे केली आहे आणि थोडी थोडी तयारी करायला घेतली आहे, कारण मी एकटीच आहे करण्यासाठी. त्यामुळे ते पाहू शकता, सगळी रात्र आहे, लोक झोपलेली पण आहेत. इथे पाहू शकता, माझ्या आता ह्या वड्या पण उकडून झालेल्या आहेत छान अशा. आणि हे भज्यासाठी इथं बेसन पीठ भिजवून घेतलं आहे मी भजी बनवण्यासाठी. आणि ह्या मासवड्या पण आपल्या तयार झालेल्या आहेत. एक मिनिट, का क्लिअर दिसत नाही माहीत नाही. हां, हे पाहू शकता. आणि ह्या मासवड्यांवरती आपल्याला ही फोडणी टाकायची आहे. थोडीशी मी बनवून घेतली, ती आपण ह्याच्यावरती थोडीशी टाकून घेऊया अशा पद्धतीत. एक मिनिट, थोडी थोडी टाकून घ्यायची. आणि बाकीच्या भाज्यांना पण आपल्याला फोडणी द्यायची, भेंडी वगैरे बनवायची आता. आणि इथं ही कढी पण बनवून घेतलेली आहे मी, पाहू शकता, कढी पण झालेली आहे. इथं भात पण ठेवला आहे आणि इथं डाळ, वरणाची डाळ ठेवलेली आहे. आणि ह्या भाज्यांना आपल्याला फोडणी द्यायची. इथे छान अशा आता मी आळूच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्यांना आता मी तळून घेणार आहे. आणि हे बेसन पीठ पण छान भिजले, बाकी सगळं होईपर्यंत एक तासभर. पाहू शकता कसं झालं आहे. आता ह्याची आपल्याला भजी काढायची. आणि हे उडदाच्या डाळीचं पीठ आहे, म्हणजे वाटून बनवलं आहे. ह्याचे आपल्याला वडे बनवायचे. थोडासा किंचित सोडा टाकला आहे मी. आता हे मी तयार करून घेते. आपला स्वयंपाक जवळपास व्हायला आला आहे. इथे कढी वगैरे पण झालेली आहे. इथे माझा भात पण झालेला आहे. आता आपल्याला म्हणजे वरणाची डाळ पण झालेली आहे. आणि इथं हे तांदूळ वाटलेले आहे, त्याची आपल्याला खीर बनवायची, ओलं खोबरं वगैरे. आणि इथं ह्या भाज्या पण आपल्या छान परतून झालेल्या आहेत. इथं कारलं, गवार, भेंडी, बटाटा, भोपळा हे पण तयार झालेले आहे आपलं.
इथे छान असे मी उडीद वडे तळून घेत आहे. अगदी नॉर्मली साध्या पद्धतीतच करत आहे, पाहू शकता, कारण आपल्याला नैवेद्यासाठी करायचं आहे थोडं थोडं, त्यामुळे हे पहा. जास्त असं काय मेहनतीने एवढे खास असे झाले नाही, पण तरी पण पाहू शकता हे असे झालेले आहेत. इथे पहा. आणि हे ह्याच्यावरती टाकून बनवत आहे मी, पाण्याचा हात लावते असा आणि ह्याच्यावरती टाकून बनवते. हातात मोबाईल घेऊन ये, त्यामुळं मला असं फोन वगैरे लावून नाही जमणार, त्यामुळं मला असंच करावं लागणार आहे. मी तुम्हाला फक्त दाखवत आहे की मी कसं तळले आहेत. हे पाहू शकता, इथे पण पाहू शकता. मस्त अशी आता मी ही भजीत करून घेत आहे बेसन पिठाची, पाहू शकता. आणि हे आपले वडे पण तयार झालेले आहेत. माझं सगळं आता स्वयंपाक होत आलेला आहे, पाहू शकता. सगळं काही मी आता रेडी केलेलं आहे. पापड वगैरे कुरडे नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी फक्त पापडच तळलेत. आता खीर बनवायची आपल्याला. खीर बनवण्यासाठी दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि मी हे सगळे मेवे करत घेतलेले आहेत. हे वल्लं खोबरं खिसून घेतलं आहे मी, सोबतच हे पण आपल्याला तुपावरती थोडंसं आता भाजून घ्यायचं आहे. आणि हे वाटून घेतलेलं तर आहेच आहे आपण तांदूळाचं. आणि आता मला खीर बनवायची आहे, नंतर न पीठ वगैरे मळायचं आहे. बाकीचा स्वयंपाक आपला होत आलेला आहे, पाहू शकता. आणि अजूनही बाहेर खूप अंधार आहे. इथे पाहू शकता माझी तांदळाची खीर पण तयार झालेली आहे, खूप छान अशी मस्त. चपात्या पण आता माझ्या पूर्ण झालेल्या आहेत, पाहू शकता. एवढी एकच राहिलेली आहे करायची. आता पूर्ण सगळा स्वयंपाक कंप्लीट झालेला आहे आपला. कशी झाली आहे चपाती?
मी आता नैवेद्य भरत आहे, पाहू शकता. हे सगळं काय बनवलेलं इथं घेतलं आणि सगळं इथं दोन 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 ताटात ठेवून घेतलं आहे. आणि इथं मिस्टर काकडी वगैरे कापतात हे. आता हे काकडीच्या फोडी पण आपण इथं ठेवून घेऊया. आणि ही पहा खीर, आपली खीर कशी झाली आहे. मस्त बनवली त्यावेळेस अशी पातळ वाटत होती, पण गार झाल्यानंतर ना पहा किती घट्ट झाली ती. आता इथं डाळिंब वगैरे सगळं पेरू वगैरे ठेवून घेतात हे नैवेद्याचं ताट भरण्यासाठी. पूर्ण ताटाचं गोल हेड्यावर सगळं भाज्यांनीच भरलं. नंतर ना मी सगळं एका जागेवर सरकवलं आहे. पाहू शकता नैवेद्य आपला झालेला आहे, खीर कढी वगैरे सगळं छान असं. आता हे नैवेद्याचं ताट आपल्याला दाखवायचं आहे आणि मग आपला सगळा स्वयंपाक कंप्लीट झाला आहे. हे पहा मस्त असं. हे सासऱ्यांचा फोटो आहे माझ्या आणि हा त्यांचा नैवेद्य आपण दाखवून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कसा झाला स्वयंपाक नक्की कमेंट करून सांगा. तसं तर मी पूर्ण रेसिपी नाही दाखवली, पण तरी पण प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. खूप खूप धन्यवाद.